हॅलो माय युट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत. मी घातली आहे आज साडी. मी गेले होते भाज बाजारात, म्हणजे भाजीपाला आणायला. भाजीपाला वगैरे आणला, मग दाखवते आता पूर्ण ब्लॉग बघा. तुम्ही ज्या चॅनलला पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. डेली ब्लॉग चॅनल आहे आपलं. आणखी रेसिपी आहेत, मसाल्याच्या रेसिपी आहेत, शिलाई ब्लॉग आहेत आणि छान अशा टिप्स किचन रिलेटेड मी देतच असते. तुम्ही ज्या चॅनलवर पहिली वेळेस असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि ऑल ऑप्शनची घंटी जरूर दाबा. का कारण माझी नोटिफिकेशन, मी ज्यावेळेस व्हिडिओ टाकेन त्यावेळेस नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. बघा मग व्हिडिओ. आम्ही गेलो होतो भाजीपाला आणायला, आणलाय आता तुम्हाला दाखवते नंतर ब्लॉगमध्येच. बघा ह्यांना पण किती घाम आलेला आणि पाऊस पण चालू आहे वरून. जर चॅनलवर पहिली वेळेस आला असेल चॅनलला
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. बघा अंश आता आंबे आणले आणले चालू केले खायला.
या आंबे खायला. हाय सर्वांना.
बघा अंश आंबे खायला आताच भाजीपाला वगैरे आणलाय, काढला पण नाही तोपर्यंत आंबे खायला चालू होईल. कसे आहेत बाळा आंबे?
माय फेवरेट गोड गोड.
छान आहेत का?
खूप. या सर्व आंबे खायला.
असे आंबे भेट. काल आटा बॅग आणली होती पुरणपोळी केल्यामुळं. बघा भांडे पूर्ण रॅक रिकाम आहे, आता लावायचे आहेत. किचनचा ह्या अवस्था अशी आहे बघा. चहा बनवून सगळं इथल्या इथंच ठेवलेलं होतं. नंतर भात आणि वरण होतं थोडंसं शिल्लक. बघू आता काहीतरी बनवू. फ्रीजमध्ये पण सगळं अस्तव्यस्त झालं. आता फ्रीजचं बी नीटनीटकं करून सगळं ठेवून द्यायचं आहे. काही भाजीपाला होता काही नाही, मग आता आणलेला आहे फ्रीजमध्ये, व्यवस्थित ठेवून घेऊ भाजीपाला पण अशा प्रकारे. वांगे, हिरवी मिरची ताजी आहे. हे जे देठ असलं थोडंसं काळवंडलेलं असलं ना मग ती राहते थोडीशी जुनी, म्हणून ताजी लगेच ह्याच्यावरून कळते आपल्याला. हे देठ ताजं असलं ना मिरची पण ताजी. कोथिंबीर पेंडी आहे, पाचला एक, दोन घेतल्या मी दहाच्या. छान आहे, वास पण खूप छान आहे. भेंडी ताजी आहे. भेंडी भेंडी कशी कळते बघा अशा प्रकारे, एकदम कवळी तेल छान. आणखीन ही खारे लेकरांना सकाळी नाश्त्यासाठी. हे टोस आहेत आणि हे चवळीच्या शेंगा छान आहेत हे पण. शिमला मिरची, कारले, गवारीच्या शेंगा, वांगे, टमाटे. असे जर टमाटे आणले तर कमीत कमी पंधरा दिवस याला काहीच होणार नाही. मी असेच आणते हिरवे हिरवे हिरव्यामधून. आणि हे एक चार आठ दिवसांनी असे होतात, पूर्ण लाल पिकतात. त्यासाठी मी जास्त दिवस टिकते म्हणून अशाच हिरव्या मोडमधूनच आणते आणि नंतर एक आठवडा दोन आठवडे चालून जातात. पालक, शेपू, फ्लावर, फ्लावर पण एकदम छान आहे, बघून घेतले मी. पांढरी आळ्या असतात म्हणून थोडंसं बघूनच घ्यायचं. आणि ह्याच्यावरून कळते की ताजी आहे, काळी वगैरे पडलेली नाही. तर काळी जरी असते पडलेली ती मग थोडीशी जुनी असते, टिकणार नाही चार दिवस. आणि आपण काही भाजीपाला एकदाच आपण खाणार नाही, म्हणून जे जे टप्प्याटप्प्याने मी जास्त करून पालेभाज्या कमी आणते, जेणेकरून एक ते दोन दिवसात पालेभाज्या आधी संपवायच्या, त्याच्यानंतरच मग दुसरे जे ही अशा भाज्या आहेत ते निवडून ठेवते. आता ह्याला स्वच्छ धुवून रातभर असं सुकायला ठेवते कपड्यावरती, दुसरा कपडा झाकून, आणि रातभर नंतर पाणी निचरल्याच्या नंतर फ्रीजमध्ये खोडून स्टोअर करायचं. पंधरा दिवस किंवा आठ दिवस चालून जातो हा भाजीपाला. आणि आहेत कलमी आंबे, खूप छान. अशा प्रकारे सगळा भाजीपाला मी दुसऱ्या दिवशी सगळा ठेवून घेतलेला आहे. भाज्या वगैरे खोडल्या, नीटनेटकं केलं आणि डबे वगैरे रिकामे करून साफ करून डबून भ डबे भरून ठेवलेले आहेत. आणि जेवढे माझ्याकडे होते छोटे मोठे डबे तेवढे भरलेले आहेत आणि बाकीचे काही घासायचे होते म्हणून ही शिमला मिरची हे असंच ठेवलेली आहे मी. बघा अशा प्रकारे सगळं ठेवलेले आहे. आणि इथं कोथिंबीर आहे, शिमला मिरची आहे, कोबी आहे, हिरव्या मिरची आहे खालच्या बॉक्समध्ये आहेत. इथं टमाटे आहेत आणि इथं कोबी, वांगी, फ्लावर फ्रूट्सच्या खालच्या साईडला ठेवलेले आहेत. आता हे पूर्ण बॉक्समध्ये भरून ठेवायला वेळ लागेल. बॉक्स वगैरे घासायचे होते माझे, अर्धे जेवढे चांगले होते तेवढे मी भरून ठेवलेले आहेत. आणि वरती पातेल्यामध्ये थोडीशी भेंडी आहे आणि जुने टमाटे होते या बॉक्समध्ये. अशा प्रकारे मी फ्रीजमध्ये भरून ठेवलेले आहेत. आणखीन काही बॉक्स आहेत मला घासायचे होते म्हणून मी भरून ठेवले नाही, आणखीन मी दाखवेन कधीतरी. आणि याच्या आधी पण माझा फ्रीजचा पूर्ण व्हिडिओ आलेलाच आहे, क्लिनिंगचा आणि स्टोरेजचा. बघायचा असेल तर जरूर बघा आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर पहिली वेळेस असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. असेच रेसिपी, असेच छान छान ब्लॉग येतच असतात आपल्या चॅनलवरती.